आणि बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी आहे तुमच्या आरोग्याशी संबंधित. दिवाळीचा उत्साह सगळीकडे दिसून येतोय. जर तुम्ही मिठाई खात असाल तर सावधान. तुमच्या मिठाईमध्ये तुमच्या घरात बनत असलेल्या खीरमध्ये कदाचित भेसळ असू शकते, कारण यासाठी वापरल्या जाणाऱ्या दुधाचा एक धक्कादायक व्हिडिओ आता समोर आलाय. आणि हा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला देखील प्रश्न पडेल, रोज तुम्ही दूध पिताय की रबर खाताय? काय आहे नेमकं या व्हिडिओमध्ये पाहूयात.
तुमच्या दुधात भेसळ होते. दूध उकळवलं आणि चक्क रबरासारखं झालं. राज्यासह देशभरात सध्या दिवाळीचा उत्साह आहे. दिवाळीसाठी गोडधोड पदार्थ केले जातात, मिठाई खाल्ली जाते. दुधाची मिठाई तर अनेकांची आवडती, अगदी चवीनं ती खाल्ली जाते. आता हा व्हिडिओ बघून तुम्ही दुधाची मिठाई खाणं सोडून द्याल. धुळ्याच्या शिरपूर शहरातला हा व्हिडिओ बघा. दूध आहे की एखादा कपडा असा प्रश्न तुम्हाला हा व्हिडिओ बघून पडेल. दुधाला उकळी फुटली आणि अक्षरशः असे रबरासारखे तुकडे तुकडे झाले. धुळ्याच्या शिरपूर शहरातील एका दूध विक्री दुकानातनं लक्ष्मीबाई वाघ यांनी हे दूध खरेदी केलंय. काही काळ उकळी घेतल्यानंतर ते रबरासारखं होऊ लागलं.
30 तारखेचे दिवस आमच्याकडे कार्यक्रम होतो लक्ष्मी पूजनचं. आमच्याकडे पाहुणे आले होते, तर आम्ही ते दूध मागवलं शिरपूरहून. दूध आणलं, मग ते दूध बाकी बासुंदी बनवली होती आणि थोडं बचावून ठेवलं होतं. तर मग ते दूध गरम केलं. गरम करानंतर मग त्याला चमचा घालून असं हलवलं तिथं. मग त्यानंतर ती दुधाला बघितलं तर असं लब्बरवाणी ते एकदम असं उचलावत होतं. हा, मग त्याला ते घेतलं बाबा बाहेर आणलं, मी बघितलं, म्हटलं बघा रे पोरांनो हे दूध कसं आहे. तर मी त्याला असं पिळायची, जसं कपडे पिळतात तसं, तर कपडे पिळतात तसं पिळायचे ते दूध. मग ते असं ताणायचे लब्बरवाणी, असं दूध आपण जसं ते चिंगम वगैरे कसं राहतं तसं त्याला, तर असं लब्बरवाणी ताणायचं. तर सगळे जे करायला लागले, तर बुवा असं काय दूध आहे का काय आहे?
शिरपूर येथील दुधाचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अन्न औषध प्रशासन विभाग देखील खडबडून जागा झाला. अन्न औषध प्रशासन या जमजम दूध डेअरीतनं दुधाचे नमुने घेऊन त्याची तपासणी करणार आहे. अहवाल आल्यानंतरच अन्न आणि औषध प्रशासन कारवाई करणार असल्याची माहिती अधिकारी किशोर बाविस्करांनी दिली.
आज दिनांक 23 ऑक्टोबर 2025 रोजी शिरपूर शहरात एका डेअरीमध्ये दुधात भेसळ असल्याबाबतची बातमी विविध वृत्तवाहिन्यांमध्ये प्रसारित होत आहे. त्या अनुषंगाने आज संबंधित डेअरीवर जाऊन त्या दुधाचे नमुने घेण्यात येणार आहेत व त्या नमुन्यांचे अहवाल आल्यानंतर संबंधित डेअरीवरती अन्न सुरक्षा मानदेय कायदा 2006 अंतर्गत पुढील कारवाई घेण्यात येणार आहे.
दुधात होणारी भेसळ ही आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक आहे. त्यानं अगदी जीव देखील जाऊ शकतो. पोटदुखी, उलट्या, जुलाब, डोकेदुखी, त्वचेचे विकार, किडनीचे आजार, कॅन्सरचा धोका, लहान मुलांमध्ये वाढीच्या समस्या ह्यानं निर्माण होऊ शकतात. रोगप्रतिकारक शक्ती कमी होऊ शकते. भेसळयुक्त दूध ओळखणं अगदी घरच्या घरी देखील शक्य आहे, जेणेकरून आरोग्याची काळजी वेळेआधीच घेता येऊ शकते. आयोडीन चाचणीनं ते ओळखता येतं. दुधात आयोडीन टाकल्यावर रंग निळा झाला तर स्टार्चची भेसळ आहे. लिटमस पेपर चाचणी, युरिया असल्यास लाल लिटमस पेपर निळा होतो. वास तपासणी, खऱ्या दुधाचा वास गोडसर असतो तर भेसळयुक्त दुधात रासायनिक वास येतो. पाणी चाचणी, दुधाचा थेंब सपाट पृष्ठभागावर टाकल्यावर पसरला तर समजायचं पाण्याची भेसळ आहे.
महाराष्ट्र हा असा एक प्रदेश मानला जातो की जिथे सगळ्यात कमी दूध उत्पादन होतं. असं असताना सुद्धा आपल्याकडे सगळ्या सणांना रोज म्हटलं तरी चालेल, सगळे दूध पितात, पनीर घेतात, मिठाई घेतात. मग या सगळ्यांसाठी लागणारं दूध येतं कुठून? इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ही दुधाची जी भेसळ होते याच्यावर कुणाचंच कसं काही लक्ष नाही? कुणीतरी तर याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. अन्न आणि औषध प्रशासन विभाग जो काही असतो तो का बरं याच्यासाठी पावलं उचलत नाही? मागे आपण बघितलं की दुधाची भेसळ म्हणून काही डेऱ्यांवर कामं करणाऱ्या माणसांच्या प्रती तो सगळा काही विरोध व्यक्त करण्यात आला, त्याच्यावर कारवाई झाली. पण ही अत्यंत मोजकी कारवाई आहे. मोठ्या प्रमाणामध्ये सरकारनं याच्या विरोधामध्ये पूर्णपणे कारवाई ही करायला पाहिजे, कारण शेवटी लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. याच्यामुळे किडनीवर, ब्रेनवर, फुफ्फुसांवर मोठ्या मोठ्या प्रकारामध्ये आजार हे तयार होऊ शकतात, विपरीत परिणाम हे होऊ शकतात.
दिवाळीमध्ये मिठाईला मोठ्या प्रमाणात मागणी असते. पैसे कमवण्यासाठी काही जण अशा प्रकारची भेसळ करतात आणि हीच भेसळ नागरिकांच्या जीवाला धोका देते. सरकारकडनं दूध भेसळ रोखण्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना केल्या, पण तरीही अनेक ठिकाणी अशा प्रकारे भेसळ सुरूच असते. त्यामुळे नागरिकांनी देखील सणांच्या काळात बाहेरून खाद्यपदार्थ घेताना योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे. Nagendra More, NDTV Marathi, Dhule.